शहर मध्य, शहर उत्तर व दक्षिण तालुक्यातील भाजपा उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणणारा युवा नेते श्री सोलापूर प्रतिनिधी. सध्या सोलापुरात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने विविध राजकीय पक्षाद्वारे श्रीनिवास संगा यांच्याविषयी अनेक वेगवेगळ्या अफवा पसरवून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात असून माझी प्रतिमा मलिन करण्याचे कटकारस्थान रचले जात आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असून काही विघ्नसंतोषी लोकांकडून माझं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी जाणून बुजून प्रयत्न केले जात असल्याचा आरोप श्रीनिवास संगा यांनी केला असून मी प्रामाणिकपणे काम करत असल्याने मला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात बोलवून सोलापूरमधील यंत्रमागधारक कामगार, विडी कामगार, बांधकाम कामगार त्यांचा त्याचबरोबर शहरातील उच्च शिक्षित तरुण नोकऱ्या नसल्याने पुणे, मुंबई, हैदराबाद, चेन्नई या ठिकाणी जात आहेत. त्या तरुणांना सोलापूर शहरात नव्याने उद्योग व्यवसाय निर्माण करून सुशिक्षित तरुणांच्या हातात काम देण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असल्याची माहिती श्रीनिवास संगा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली असून मला राजकारण करायचे नाही तर समाजाचे भले करायचे आहे, समाजाला समृद्ध करायचे आहे, समाजाचा विकास झाला पाहिजे. आज माझा प्रामाणिक हेतू असून माझ्या सामाजिक कामाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य भाजपा नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानंतर मी माझे कार्यकर्ते भाजपा उमेदवार निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करत असून कोणत्याही परिस्थितीत सोलापूर शहर उत्तर व मध्य व तालुका दक्षिण मधील भाजपा उमेदवारांना बहुमताने निवडून आणल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. त्यात सोलापूर शहर मध्य, उत्तर व दक्षिणमधील भाजपा उमेदवार यांना जनतेने भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन देखील भाजपा युवा नेते श्रीनिवास संगा यांनी जनतेला केलं आहे. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय.
प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.